तर त्या संपादकाने जर विनंती केली तर माहिती कार्यालयाच्या मार्फत ती जाहिरात दिली जाते आणि ते शासनाचं बिल सुद्धा अदा केलं जातं.
हा, नाही, बोल ना.
पण अनेक जिल्ह्यामध्ये माहिती अधिकारी मनमानी कारभार करतात, यांच्यावरती आसूड मारायची वेळ आहे.
हा. पोस्ट करायची का?
पत्रकारांनी या विषयावर आवाज बुलंद केला पाहिजे.
अरे मार रितेशला मार्गदर्शन.
महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे पत्रकारामुळे मोठं होतात त्यांनी सुद्धा या विषयावर लक्ष घेतलं पाहिजे, अशी मी मुंडे साहेबांना विनंती करतो.
हा, रितेशला टाकतो मी, तयारी घे.
आणि याच्याकरता आक्रमक आपल्याला भूमिका घ्यावी लागेल. आणि ज्या पद्धतीने मागच्या दोन वर्षापूर्वी मुंडे साहेबांनी एक विनंती केली की अनेक साप्ताहिक दैनिक आहेत ज्यांना रेट कमी असतात, कधी कधी आपण म्हणतो आमची बातमी छापली त्याबद्दल धन्यवाद, पण परिस्थिती अशी असते पण कधी कधी आता इथं देशोन्नती अकोलामध्ये निघतोय त्याचं सहा रुपये किंमत आहे, लोकमत निघतो तिथं सहा रुपये किंमत आहे, पण एखादा छोटा पेपर असतो ते तीन रुपये असेल आणि ते चार पेज असेल, लोक काय म्हणतात, वाचक काय म्हणतात, साहेब तुमची पेपर चार पेजची किंमत तीन रुपये, कधी पाच रुपये राहिले तर ते म्हणतात किती मार्का. पण ह्या विचार तुम्ही करत नाही की ज्या